अलीकडे ई बाईकच्या लोकप्रियतेने खळबळ उडवली आहे. पेट्रोलच्या वाढत्या किमतींमुळे लोकांनी ई बाईककडे अधिक आकर्षण दाखवले आहे. परंतु ओला कंपनीच्या ई बाईक, ज्यांची किंमत लाखांच्या वर आहे, या गाड्या अकोल्यातील ग्राहकांना सेवा देण्यास अपयशी ठरत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत असून त्रस्त झालेल्या ग्राहकांनी ओला कंपनीच्या डीलर ऑफिसला चक्क टाळे ठोकले आहे. अकोला शहरातील वर्कशॉपमध्ये 100हून अधिक ओला वाहने केवळ सेवेसाठी बंद पडली आहेत. काही ग्राहक गेल्या 8 महिन्यांपासून या वाहनाच्या सततच्या समस्यांमुळे वर्कशॉपची उंबरठे झिजवत आहेत, तर काही गाड्यांची विक्री होऊनही अजून वर्षभरात योग्य सेवा मिळालेली नाही. शहरातील शोरूम मालक सेवा देण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप ग्राहकांनी केला आहे. यापूर्वी एका ग्राहकाने ओला कारला पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न केला होता. ही बातमी ANN न्यूजवर viral झाली होती. तरीही ओला कंपनीच्या सेवेबाबत सुधारणा झाली नाही, अशी तक्रार मलकापूर येथील ओला वर्कशॉपमध्ये केली आहे. मलकापूर येथील ओला वर्कशॉप बंद झाल्याने कंपनीच्या निकृष्ट सेवेची अफवा शहरभर पसरली आहे. ग्राहकांचे मत आहे की ओला कंपनीने अकोल्यात वाहने विक्री करण्याचा अधिकार मिळवण्यासाठी प्रथम त्यांची नीट सेवा द्यावी. या असंतोषाच्या लाटेमुळे ओला कंपनीवर मोठा दबाव निर्माण झाला आहे.
ये ओला शोरूम वाले ने जो कस्टमर से फंसवणूक करे, जो हर बारे में जब गाड़ी बेचते हैं, जब ऐसा बोलते हैं कि गाड़ी में कुछ भी प्रॉब्लम नहीं आएगा, कुछ नहीं होगा, गाड़ी लेती से ही पहले महीने से ही प्रॉब्लम गाड़ी में चालू हो जाता है. अब यहाँ पे सब तुमने देख लिया, सभी गाड़ियाँ प्रॉब्लमेटिक गाड़ियाँ हैं. यहाँ पे जिसने भी कस्टमर ने गाड़ी लिया वो सेटिस्फाई नहीं है कोई गाड़ी में. जब भी अपन गाड़ी लिए उसमें प्रॉब्लम ही है. अभी अपन ये कर रहे हैं कि जब तक ये जो गाड़ियाँ अपने पास पेंडिंग पड़े हुए हैं, जब तक ये गाड़ियाँ रिपेयर करके देते नहीं, जब तक ते नए गाड़ियाँ उनने बेचने का अपन आदेश नहीं दे रहे उनको. अपने कलेक्टर को निवेदन देंगे, अभी SP को निवेदन देंगे. ये लगा रहे, इसको लॉक करके हम SP के हाथ में चाबी दे देंगे. जब तक वो गाड़ियाँ क्लियर होती नहीं, जब तक कि वो नए गाड़ियाँ बेच नहीं सकेंगे.